मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मराठा आंदोलनामुळे महाराष्ट्रातील वातावरण सध्या पेटलेलं आहे. एकीकडे श्री गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि दुसरीकडं मराठा आंदोलनाचंही मशाल पेटलेले आहे. मराठा आंदोलनाचा विचार करताना आज पहिलं नाव पुढे येतं ते मनोज जरांगे पाटील यांचं. पण मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची मशाल पुढे नेली असं म्हणता येईल. आंदोलनाचे प्रणेते ते असू शकत नाहीत. मित्र हो, मराठा आंदोलनातील एक महत्त्वाचा चेहरा, ज्या व्यक्तीपासून, ज्या नेत्यापासून मराठा आंदोलन खूप दूर गेलेलं आहे, खूप दूर गेलेलं आहे, त्या नेत्याची आज मी तुम्हाला आठवण करून देणार आहे. मित्र, मराठा समाजातल्या लोकांसाठी, तरुणांसाठी राज्य शासनानं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आहे. या महामंडळाला ज्यांचं नाव दिलं आहे ते अण्णासाहेब पाटील यांनाच मराठा आंदोलनाचे, मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनाचे प्रणेते असं म्हणता येईल. मित्रांनो, त्यांच्या जीवनाविषयी आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यांच्या मागण्या काय होत्या आणि त्याच्यासाठी त्यांनी आंदोलन कसं केलं, एवढंच नव्हे तर त्यांच्या आंदोलनाला कशी धार आली आणि या आंदोलनाचा शेवट कसा झाला हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्रो, आर्थिक मागासवर्गीय, दुर्बल घटकातील विद्यार्थी, शेतकरी, कामगार यांना न्याय मिळवून देण्यासाठी तसेच त्यांच्या विकासासाठी आयुष्यभर झुंजार लढा देणारे व्यक्तिमत्व म्हणजे अण्णासाहेब पाटील. अण्णासाहेब पांडुरंग पाटील यांनी मुंबईमधील विखुरलेल्या कामगारांना हक्काची जाणीव करून दिली आणि कामगारांचा लढा त्यांनी उभा केला. म्हणून अण्णासाहेब पाटील यांना महाराष्ट्रात मराठा व माथाडी कामगारांच्या उत्कर्षाचे शिल्पकार असं ओळखलं जातं. अण्णासाहेब पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा असलेला व महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक माणूस हा मराठा आहे अशी विशाल व साधी सोपी मराठ्यांची व्याख्या केली होती. माथाडी कामगार संघटना त्यांनी स्थापन केली होती. हळूहळू माथाडी कामगारमध्ये त्यांना असं लक्षात आलं की माथाडी कामगार संघटनेमध्ये अनेक लोक हे मराठा आहेत. त्या संघटनेतूनच नंतर अखिल भारतीय मराठा महासंघाची स्थापना केली गेली. अण्णासाहेब पाटील यांचं मूळ गाव पाटण तालुक्यातील मंद्रुळ कोळे हे होतं. गावामधून गावामधून ते मुंबईमध्ये आले तेव्हा कामगार म्हणून.
कामगार म्हणूनच त्यांनी आपल्या आयुष्याला सुरुवात केली. मुंबईतील कामगारांची त्यावेळची अवस्था अत्यंत वाईट होती, बिकट होती. मुंबईमधील बहुतांश काम कामगार वर्ग हा मराठा होता. कामगारांचा आर्थिक आणि सामाजिक उत्कर्ष झाला पाहिजे अशी त्यांची धडपड होती. कामगारांचे प्रश्न, त्यांच्या समस्यांचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी कामगारांना संघटित करण्यास सुरुवात केली. त्यांच्या प्रयत्नांना यशही येत होतं. कामगारांच्या प्रश्नावर त्यांनी सखोल अभ्यास करून संघटित प्रयत्न करण्यासाठी ही माथाडी कामगार संघटना स्थापन केली. राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन अशी कष्टकरी कामगारांची मोठी संघटना त्यांनी उभी केली. त्यावेळी कामगार क्षेत्रात केवळ कम्युनिस्ट संघटना होत्या, परंतु त्यांनी म्हणजे अण्णासाहेब पाटील यांनी कम्युनिस्ट विचारांना मूठमाती देत या संघटना चालवल्या. महाराष्ट्राच्या मातीतील सर्वंकष विचार मांडून त्यांनी कामगार संघटना स्थापन केली होती. कामगार हितासाठी मोर्चे, आंदोलनं करण्यात आली. तत्कालीन राज्य सरकारकडे त्यांनी कामगारांच्या मागण्या मांडल्या. कामगारांना न्याय मिळवून देण्याच्या उद्देशाने या मागण्यांचा सरकार दरबारी सकारात्मक विचारसुद्धा होऊ लागला. सोबतच अण्णासाहेब पाटील यांचे नेतृत्व उदयास आले आणि ते कामगारांसाठी त्यांचा एक नेताच बनून गेले. कम्युनिस्ट नव्हे तर मातीमधील विचार मान्य मान्य करणं हे अण्णासाहेब पाटील यांचा विचार दूर दूरदृष्टिकोनाचा एक भाग होता. त्यातूनच त्यांनी ही संघटना उभी केली होती. श्रममूल्य, पुरेशा वेतनाचा अभाव, आरोग्य सुविधा आणि हक्क अशा अनेक कामगारांच्या समस्या होत्या. कामगारांचं प्रचंड शोषण आणि पिळवणूक होत होती. महाराष्ट्रात कम्युनिस्टांच्या लाल बावटा युनियनचा बोलबाला होता. परंतु अण्णासाहेब पाटील यांनी कम्युनिस्टांच्या लाल बावटा युनियनची मदत न घेता प्रचंड मेहनतीनं या मातीसोबत इमान राखणाऱ्या मराठी माणसांची कामगार संघटना उभी केली होती. त्यासाठी त्यांनी कामगारांच्या समस्या आणि हक्क यांचा अभ्यास करून कामगारांच्या न्याय्य हक्कासाठी लढा उभारला. माथाडी कामगार संघटनेची मुहूर्तमेढ रोवली. सरकार दरबारी माथाडी कामगारांच्या व्यथा मांडून त्यांच्या हक्कासाठी जीवाचं रान केलं. अण्णासाहेब पाटील यांचा जनरेटा इतका प्रभावी होता की तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण करून माथाडी संघटनेला शासकीय दर्जा प्राप्त करून दिला होता. पाच जून एकोणीसशे एकोणसत्तर महाराष्ट्रामध्ये माथाडी कामगार कायदा अस्तित्वात आला. त्यामुळे माथाडी कामगारांच्या जीवनात आनंदाचे काही क्षण का असेना येऊ लागले होते. या कायद्यामुळे नवी मुंबईमध्ये माथाडी हॉस्पिटल, माथाडी ग्राहक सोसायटी, सिडकोमार्फत घरं, उच्च शिक्षण, वैद्यकीय सेवा, पतपेढी अशा विविध सुविधांमुळे कामगार व त्यांच्या परिवाराचे जीवनमान उंचावू लागले होते. माथाडी कामगारांच्या कल्याणमध्ये अण्णासाहेब पाटील यांचे योगदान खूप मोठं राहिलं आहे. मराठा आरक्षण मोर्चाचे जनक अण्णासाहेब आज महाराष्ट्रात मराठा आरक्षण विषय मोठ्या प्रमाणात सुरू आहे त्याचे उद्गाते होते. <clears throat> मराठा आरक्षणाचे जनक अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणाची मागणी करताना कोणतीही अवास्तव मागणी केली नव्हती. सामाजिक वीण त्यांनी विस्कळीत होऊ दिली नव्हती. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ते केवळ मराठा समाजासाठीच नव्हे तर प्रत्येक समाजासाठी त्यांचं योगदान आणि त्यांची कारकीर्द ही आदरास प्राप्त आहे. बहुतांश मराठी का मराठा कामगार असलेल्या माथाडी कामगारांच्या कल्याणासाठी त्यांनी प्रचंड कष्ट घेतले होते. त्यांची प्रतिमा उभ्या महाराष्ट्रात निर्माण झाली होती. बारा ब बलुतेदार आणि अठरा पगड जातींना एकत्र करून मराठ्यांचे संघटन उभे राहावे यासाठी त्यांनी अनेक संस्था, संघटना, मंडळ यांना एकत्र केलं आणि त्यानंतर अखिल भारतीय मराठा महासंघाची स्थापना केली. अण्णासाहेब यांचे नेतृत्व लक्षात घेऊन तत्कालीन सरकारने त्यांना आठ जुलै एकोणीसशे ऐंशी रोजी विधान परिषदेचे सदस्य केले. त्यावेळेस मराठा समाजाला आर्थिक निकषावर आधारित आरक्षण मिळावं ही त्यांची मागणी जोर धरू लागली होती, जी मागणी आज भरकटलेली आहे. मराठा समाजाला फक्त आरक्षण हवं आहे, सगळे सोयऱ्या कायद्यानुसार आरक्षण हवं आहे, ओबीसीमधून आरक्षण हवं आहे. या सगळ्या भरकटलेल्या मागण्या कशा आहेत मित्रांनो, त्या तुम्हाला दिसून येईल. अण्णासाहेब पाटील यांची मागणी अशी होती की आर्थिक निकषावर मराठ्यांना आरक्षण द्यावं. जो मरा मराठ्यातला जो वर्ग, जो तरुण आर्थिक निकष म्हणजे आर्थिक स्थितीत वाईट आहे, गरीब आहे, त्याला आरक्षण मिळालं पाहिजे अशी त्यांची धडपड होती. आज ह्यांना म्हणणं आहे की तो मराठा जन्माला, मराठा जातीत जन्माला किंवा आताचं आरक्षण जे आहे सध्या सगळं जर धरलं जातीनुसार, ते आरक्षण असं आहे की तुम्ही किती का कितीही आर्थिक निकषावर मोठे असा, म्हणजे श्रीमंत अगदी उच्चभ्रू असा, तुम्ही त्या आरक्षणाचा लाभ घेऊ शकता. मला सांगा, याचा प्रश्न असा झाला मित्रांनो की आरक्षणाचा लाभ मिळाल्यामुळे जो वाढतो तो वाढतो आणि गरीब आहे तो गरीबच आहे. एखादाच टक्का गरिबातला पुढे जातो, बाकी सगळे बंगल्यात राहणार, मग कुठल्याही समाजातले असते. असं काय नाही की अमुक एक उच्चभ्रू समाजात बंगल्यात राहतो. आज सगळ्यांचं जीवनमान बऱ्यापैकी उंचावलेलं आहे, त्यामुळे बौद्ध असेल किंवा आरक्षित गटातले इतर कोणी असतील, आदिवासीमध्ये काही नेते असतील, त्यांचे लोक आरक्षणाचा लाभ उठून जातात कारण ते आदिवासीच आहेत. आर्थिक निकषावर जर आरक्षण मिळालं तर प्रत्येकातला गरीब माणूस, प्रत्येक जातीतला गरीब माणूस पुढे जाईल आणि श्रीमंत तर श्रीमंतच आहे, त्याला पुढे जाण्यासाठी या आरक्षणाची काही गरजच नाही. पण ह्या गोष्टी समजून घ्याव्यात कोणी, हा प्रश्न आहे. तर मित्रांनो, आता पुन्हा आपण विषयाकडे येऊया. या आरक्षण मराठा समाजाला आर्थिक निकषावर आधा आधार आधारित आरक्षण मिळावे या मागणीसाठी त्यांनी विधानसभेवर प्रचंड मोर्चा काढला. काँग्रेस सरकारमध्ये आमदार असताना अण्णासाहेब पाटील व ॲडव्होकेट शशिकांत पवार यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान येथून भगवा हातात घेऊन बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी हा मोर्चा विधानसभेवर धडकला. विराट मोर्चाचा जन जनसमुदाय मुंबईकरांचे लक्ष वेधून घेत होता. अण्णासाहेब पाटील यांनी तत्कालीन मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांना नऊ मागण्यांचे निवेदन सादर केले. आरक्षण मागणीचा विचार होणार नाही हे लक्षात येताच मराठा सम त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिला होता.
मराठा समाजाला न्याय न मिळाल्यास आपण उद्याचा सु आज रात्रीपर्यंत मराठा समाजाला न्याय न मिळाल्यास किंवा आरक्षण लागू न केल्यास उद्याचा सूर्योदय मी पाहणार नाही, अशी प्रतिज्ञा त्यांनी भर सभेत केली होती. सरकारला इशारा दिला होता आपल्या प्रतिज्ञेनुसार, मात्र सरकारने त्यांची प्रतिज्ञा पूर्ण केली नाही. बघा बरं, त्यावेळचे त्यावेळचे मुख्यमंत्री कोण होते? बाबासाहेब भोसले. कोण होते जातीनं? मराठा होते. मराठ्यांनाच मराठ्यांचं आरक्षण कसं नको होतं ह्याचं हे पहिलं उदाहरण तुम्हाला सांगितलं मित्रांनो. शेवटी त्यांना एका रात्रीत आरक्षण मिळणं शक्य नाही, पण त्यांनी लढा काय नुसता एक एका वेळी दिला नव्हता, त्यांनी खूप वेळा इशारा दिले होते, सरकारला संधी दिली होती, पण त्यांनी आरक्षणाकडे दुर्लक्ष केलं, मागणीकडे दुर्लक्ष केलं. शेवटी त्यांनी मग सरकारला अल्टिमेटम दिला, आज रात्रीपर्यंत लागू केलं नाही तर उद्याचा सूर्योदय मी पाहणार नाही. दुसऱ्या दिवशी मित्रांनो ते घरामध्ये बसले होते, त्यांच्या खोलीमध्ये बसले होते आणि त्याचवेळी त्यांचा मुलगा बाहेरच्या खोलीमध्ये होता. अचानक त्यांच्या खोलीमधून मोठा असा आवाज झाला आणि त्यांचा मुलगा धावत त्यांच्या खोलीमध्ये गेला. तेव्हा अण्णासाहेब पाटील हे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यांनी त्यांच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केली होती. मित्रो, अण्णासाहेब पाटील यांनी मराठा मा मराठा आणि माथाडी कामगारांच्या उत्कर्षासाठी किती मेहनत घेतली होती याचं एक उत्तम उदाहरण. तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी सकाळच्या दरम्यान त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली आणि या जगाचा कायमचा निरोप घेतला. आज दुर्दैव असं की त्यांच्या मागण्या काय होत्या याच्याशी मराठा समाजाला किंवा त्यांच्या नेत्यांना काही देणं घेणं नाही आणि अण्णासाहेब पाटील कोण होते हे जाणून घेण्याला सुद्धा त्यांना त्यांना ते महत्त्वाचं वाटत नाही. त्यांना फक्त जातीच्या धर्मावर, जातीच्या नावावर आरक्षण हवं आहे एवढंच त्यांना माहिती आहे आणि त्याच्यासाठी ते काही करायला तयार आहेत. म्हणजे भलेही त्यांची काय म्हणतात त्यांच्यातला एखादा श्रीमंताला आरक्षण मिळालं तरी चालेल, लाभ मिळाला तरी चालेल, पण तो इतर कोणाला मिळता कामा नये. ही मित मित्र उत्कर्ष ही भावना जी आहे ती अण्णासाहेब पाटील यांच्यामध्ये नव्हती. त्यामुळेच आयुष्याच्या अखेरपर्यंत त्यांनी स्वतःचा प्रत्येक श्वास, जेव्हा त्यांना या कामगारांच्या समस्या कळल्या, ते किती भीषण आहे त्याची भीषणता कळली, त्यावेळी त्यांनी तिथपासून त्यांनी आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत समाजासाठी लढण्याचा ध्यास घेतला होता आणि अखेरपर्यंत ते लढत राहिले. मित्र हो, त्यांच्या याच कार्याचा गौरव म्हणून आत्ताच्या राज्य शासनानं मराठा समाजासाठी काढलेल्या महामंडळाला अण्णासाहेब पाटील यांचं नाव देऊन त्यांच्या या कार्याचा गौरव केला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.